नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapnas Home Schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 8वी मराठीची 12वी कविता गोधडी या कवितेचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. गोधडीची वैशिष्ट्य आणि गोधडी चिंधीच्या रूपाने आठवणीत दडलेल्या व्यक्ती या आकृत्या पूर्ण करूयात. तर गोधडीची वैशिष्ट्ये फक्त चिंध्यांचा बोचका नसतो, बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर मायेलाही ऊब देणारी आणि आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. तर गोधडी चिंधीच्या स्वरूपात आठवणीत दडलेल्या व्यक्ती आहेत आई, वडील, मामा आणि भाचा. कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. आई म्हणजे आयुष्यभर कष्ट, संसारात खाल्लेल्या खस्ता, मायेची ऊब, स्मरणाच्या सुईने शिवलेली गोधडी. प्रश्न 3, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. तर उत्तर, माझ्या घरी माझ्या आजीची शिलाई मशीन आहे. ती मशीन गेले 40 वर्ष आमच्या घरात आहे. त्या मशीनवर माझ्या आजीने अनेक कपडे शिवले. ती मशीन पाहिली की माझ्या मनात माझ्या आजीची आठवण सतत जागी होते. तिला स्पर्श केला की मला माझ्या आजीला भेटल्यासारखं वाटतं. प्रश्न 4, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द किंवा शब्दसमूह लिहा. तर उत्तर आहे मायेलाही ऊब, मायेलाही मिळणारी ऊब, आ गोधडी दटावून बसवलेल्या चिंध्या, ई लुगड्याचे पटकूर, ई बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे आणि उ आईची स्मृतीची सुई. प्रश्न 5, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. अ गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. याचं उत्तर आहे गोधडी हे आई वडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. कवी म्हणतात आईने शिवलेली गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचे बोचके नसते, त्यात आई वडिलांच्या भावना गुंतलेल्या असतात. आ गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर, गोधडी शिवण्यासाठी चिंध्यांचा वापर केला जातो, परंतु इथे वापरलेल्या सर्व चिंध्या या आईच्या लुगड्याची पटकुरं, बाबांच्या कोपरीच्या बाह्या वापरलेल्या आहेत आणि ही गोधडी अंगावर पांघरल्यावर खूप ऊब मिळते. ती ऊब केवळ फक्त कपड्यांची नाहीये, तर यामध्ये आई वडिलांच्या भावना गुंतलेल्या आहेत.
गोधडीचं आत्मकथन. ओळखलत का मला? मी तुमची लाडाची गोधडी. हल्ली पडून असते कोपऱ्यामध्ये, कोणाचं लक्ष नाही माझ्याकडे. तुम्हा सगळ्यांना आवडतात मऊ मऊ पांघरुणं आणि त्यामुळे तुम्ही मला पूर्णपणे विसरून गेलात. आठवत आहे का पूर्वी मला अंगावर पांघरण्यासाठी किती भांडायचा तुम्ही? सर्वांना मीच हवी असायचे, पण आता तुम्हाला विकतची पांघरुणं आवडतात. मला तयार करताना तुमच्या आईनं किती कष्ट घेतले होते. गोधडी शिवताना तिनं तिच्या चांगल्या चांगल्या साड्यांमधल्या रंगसंगतीचा वापर केला होता आणि आजोबांचं धोतर, आजीची साडी वापरली होती, त्यांची आठवण राहावी म्हणून. आईनं तिच्या जुन्या साड्यासुद्धा वापरल्या होत्या. तुम्हा मुलांचे जुने झालेले कपडे त्याचेही वेगवेगळे आकार कापून घेतले होते. अगदी जीव लावून शिवली होती गोधडी. खरं तर किती ऊब आहे ना माझ्यामध्ये. कधीतरी मला पण अंगावर पांघरून बघा, मग तुम्हाला जाणवेल माझ्यातली ऊब. माझ्यामुळे तुम्हाला तुमच्या आईला, वडिलांना भेटल्याचाही अनुभव घेता येईल. तुमची गोधडी तुमची वाट बघतीये.
आता उपक्रम आहे, आईनं घरातील टाकाऊ वस्तूपासून जशी स्वकष्टाने गोधडी बनवली तशी मकर संक्रांती सणाला प्रेमाची भेट देण्यासाठी टाकाऊ वस्तूपासून भेट कार्ड बनवा. मित्रांना, नातेवाईकांना, शिक्षकांना प्रेमाने भेट द्या. आपण समजून घेऊयात. आपण जेव्हा कथा, कादंबरी, कविता, नाटक वगैरे साहित्य वाचतो तेव्हा दैनंदिन जगण्यातील भाषेपेक्षा थोडी वेगळी भाषा आपल्याला वाचायला मिळते. आपल्याला साहित्य वाचण्याचा आनंद मिळवून देण्याचा या भाषेचा मोठा वाटा असतो. दैनंदिन व्यवहारातील भाषेपेक्षा साहित्याची भाषा ज्या घटकामुळे वेगळी ठरते त्यातील एक घटक म्हणजे अलंकार. आणि या अलंकाराचे दोन प्रकार आहेत, शब्द अलंकार, यमक, अनुप्रास आणि श्लेष. तर अर्थ अलंकार आहेत उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अपह्नुती, व्यतिरेक, चेतनगुणोक्ती इत्यादी. आता आपण शब्द अलंकारातील यमक आणि अनुप्रास या अलंकाराचा अभ्यास करूया. आता खालील ओळी बघा यमक अलंकाराच्या. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. अधोरेखित शब्दांच्या उच्चारामध्ये साम्य आढळत आहे का? आणि कवितेच्या चरणाशेवटी मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास तेथे यमक अलंकार होतो. तर नक्कीच आपल्याला साम्य जाणवत आहे, हो उत्तर आहे त्याचं. आणि यमक अलंकार कधी होतो? तर कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरं वेगवेगळ्या अर्थाने आले असं यमक अलंकार होतो. आता बघा इथे आहे, नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी. याच्यामध्ये समान अक्षरांच्या जोड्या काय येईल बरं? नदीशी, झाडाशी. आई तुझ्या पुढे आहे मी अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, तर ताना पाना. आणि कडीस जोडणी तुझ्या कडीला, मनुष्य बनवितेसे साखळीला. कडीला आणि साखळीला हे शब्द ह्याच्या जोड्या. आता अनुप्रास अलंकारात त्यांनी काय सांगितलंय, खाली ओळी वाचायच्या आणि कोणत्या अक्षराची पुनरावृत्ती झाली ते शोधून काढायचे. बघा, गडद निळे गडद निळे जलद भरुणी आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. तर या पुनरावृत्ती झाले वर्ण कोणते? एक आहे नी आणि एक आहे न. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. आता खालील ओळीत कोणत्या अक्षरामुळे अनुप्रास झालाय? रजत नील ताम्र नील स्थिर पल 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 सलील. तर ह्याच्यामध्ये ल आहे पहिला आणि दुसरा आहे स. आता भाषा सौंदर्यात बघा, हे शब्द महत्त्वाचे आहेत, फार परीक्षेला पण येतात. अलंकारिक शब्दांची रचना करून भाषेचं सौंदर्य वाढवता येतं. आपले विचार अधिक परिणामकारक, अधिक आकर्षक होण्यासाठी अलंकारिक शब्दांचा उपयोग केला जातो. खालील काही अलंकारिक शब्द दिलेले आहेत, त्याचा अभ्यास करा व लेखनात उपयोग करा. या शब्दांप्रमाणे इतर काही अलंकारिक शब्दांची यादी तयार करा. गजांत लक्ष्मी म्हणजे श्रीमंत मनुष्य, गळ्यातला ताईत म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती, बाळकडू म्हणजे लहानपणीचे संस्कार, काथ्याकूट म्हणजे निष्फळ चर्चा, अष्टपैलू अनेक बाबतीमध्ये प्रवीण, आळवावरचे पाणी म्हणजे अल्पकाळ टिकणारे, अजातशत्रू ज्याला कोणी शत्रू नाही असा, झाकले माणिक म्हणजे गुणांचे प्रदर्शन न करणारा गुणी मनुष्य, इतिश्री म्हणजे शेवट, अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर किंवा अशिक्षित.
आता इथे वाचायचं आणि समजून घ्यायचं आहे बरं का. आई, अरे जॉन, किती हा तुझ्या कपड्यांचा ढीग. जॉन, आई काय करू मी या जुन्या कपड्यांचं? आई, मुळात आवश्यक तेवढेच नवीन कपडे घ्यावे, त्याचा पुरेपूर वापर करावा. जॉन, अगं हो, पण आता काय करू सांग ना. आई, यातले जे कपडे वापरण्यासाठी चांगले ते बाजूला कर, जे तुझ्या अंगाला येत नाही ते फाटले ते वेगळे कर. जॉन, आई आपण या जुन्या कपड्यांचा पुनर्वापर करू शकतो का? आई, हो नक्कीच, त्यासाठी आपल्याला फक्त कलात्मकता पाहिजे. जॉन, आई काय काय बनवता येईल ग या कपड्यांचं? आई, तुला सुट्टी आहे ना आज, चल आपण दोघं मिळून बनवूया. आई जॉनला पर्स, तोरण, पायपुसणी बनवून दाखवते. जॉन, आई किती छान झाल्यात ग या वस्तू, खूप छान दिसत आहेत. खरंच आपण जुन्या कपड्यांपासून वेगवेगळ्या सुंदर वस्तू बनवू शकतो. यामुळे नक्कीच कपड्यांचा अपव्यय न होता पुनर्वापर होईल. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ इथे संपला आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला खूप प्रेरणा मिळते तुमच्यामुळे चांगले चांगले व्हिडिओ तयार करण्याची. आणि माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यात तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघितला मला नक्की कळवा.